धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सोनखांब जवळ माल साकरी कडून। का ट्रक पलटला एक गंभीर जखमी विसरवाडी नवापूर तालुक्यातील सोनखांब येथे महामार्गावर नवापूरच्या दिशेने धावणारा ट्रक पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी झाला आहे त्याला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे नवापूर तालुक्यातील सोनखांब येथे साखरीकडून नवापूरच्या दिशेने ट्रक क्रमांक जी जे एकोणावीस एक्स बासष्ट चा चुना भरून भरदा वेगाने जात असताना चालकाचा सोंडकाम शिवरात वाहनावरील ताबा सुटल्याने ट्रक रस्त्याच्या मधोबात पलटी झाला हा अपघात शुक्रवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडला या अपघातात ट्रक चालक मस्तुक रमजान अली वय पस्तीस वर्ष राहणार दिल्लीपूर उत्तर प्रदेश हा गंभीर जखमी झाला असून त्याला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे ट्रक मधोबात पलटी झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती घटनेची माहिती मिळताच बिसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे कर्मचाऱ्यांचे दाखल झाले होते एमडीटीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी अमोल भावसार